चक्रीवादळाचा प्रभाव आजपासून आपल्या राज्यात दिसणार आहे. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या. आज एकोणतीस ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर जे काही तीव्र चक्रीवादळ होतं ते काकीनाडाच्या थोडेसे दक्षिण पश्चिमेला धडकलं आणि त्याचा राहिलेला अंश आता तेलंगणा होत आपल्या विदर्भाच्या भागातून जाणार आहे. ही सिस्टीम गडचिरोली, त्यानंतर चंद्रपूर आणि उद्या पहाटेच्या आसपास किंवा सकाळच्या आसपास नागपूर भंडाऱ्याच्या आसपासून मध्य प्रदेशकडे सरकेल. त्यामुळे या सिस्टीमचा प्रभाव राहील. जरी चक्रीवादळ नसेल तरी त्याचा राहिलेला जो अंश आहे त्याच्यामुळे विदर्भात पावसाच्या सरी बरसणार आहेत आणि वाऱ्याचा वेगही वाढेल. त्यासोबत दुसरी सिस्टीम अरबी समुद्रातील आहे, ती उत्तर उत्तर दिशेने सरकेल आणि पुढील काही दिवसानंतर हे सिस्टीम जी आहे ती गुजरात किनारपट्टीला धडकण्याचा अंदाज आहे. याचा प्रभाव म्हणून राज्यात थोडाफार पाऊस हा आहे, पण आता चक्रीवादळाच्या प्रभावाच्या प्रभावाने राज्यात बऱ्याच भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील सिस्टीममुळे राज्यातील पाऊस पुढील काही दिवस राहील. तीस एकतीस तारखेनंतर पावसाची शक्यता कमी होताना दिसते, पण पाऊस पूर्णतः थांबणार नाही आहे. तीन चार तारखेनंतर पाऊस बऱ्यापैकी भागातून क-, कमी झालेला असेल. दक्षिण भागात थोडासा थोडा पाऊस पावसाचे थोड्याशा सरी राहतील आणि त्यानंतर तो पाऊसही संपेल. बाकी सध्या सिस्टीम पाहिले या ठिकाणी तुम्ही चक्रीवादळ पाहू शकता. पूर्वेकडचे वारे आहेत. विदर्भामध्ये वाऱ्याचा वेग आता हळूहळू वाढू लागलेला आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीला सुद्धा वाऱ्याचा वेग वाढलेला आहे. मात्र हा जो मधला भाग आहे, मध्य महाराष्ट्राचा भाग आहे, तर या ठिकाणी वाऱ्याची जी काही गती आहे ती पूर्णतः थांबलेली आहे. जवळपास शांत असं वातावरण आहे. आणि जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर या भागामध्ये चक्रीवादळाचे ढग आहेत, इकडे डिप्रेशन आहे आणि राज्यामध्ये सुद्धा पाऊस होता. सकाळीच किंवा रात्रीपासून अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसत आहेत. सकाळी सुद्धा या ठिकाणी पूर्वेकडील अहिल्यानगरचा भाग आहे, पावसाचे ढग आहेत. बाकी नाशिकच्याही काही भागामध्ये थोड्याशा पावसाच्या सरी होत्या. मात्र आता पाऊस हा नाशिककडील थांबला आहे. मात्र अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी अजूनही सक्रिय आहेत, खास करून मध्य पूर्व भाग जो आहे या ठिकाणी. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचे ढग नाही, ढगाळ हवामान बऱ्याचपैकी भागांमध्ये दिसतंय. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण पाऊस अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम वादळी वारे हे आज दुपारनंतर थोडेसे वाऱ्याचा वेग वाढेल. साधारणतः वाऱ्याचा वेग ताशी वीस ते पंचवीस किलोमीटर राहील, पण कधी कधी सोसाट्यासह चंद्रपूर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये किंवा इकडे भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेडच्या भागांमध्ये काही वेळासाठी वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर इथपर्यंत जाऊ शकतो. तर ही स्थिती इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबईच्या आसपास राहू शकते की थोड्या वेळासाठी वाऱ्याचा वेग हा चाळीस ते पन्नास किलोमीटरपर्यंत सुद्धा जाऊ शकतो, पण बऱ्यापैकी वेळा पाऊस वाऱ्याचा वेग जो असेल ताशी वीस किलोमीटरच्या आसपास राहील. मध्य महाराष्ट्रातील वातावरण थोडंसं शांत आहे, कारण दोन्ही ठिकाणी सिस्टम्स आहेत आणि त्याच्यामधला जो भाग असतो तो नेहमी शांत राहिलेला असतो आणि या ठिकाणचे वारे येत आहेत, इकडून वारे येत आहेत, पण हा जो मधला भाग आहे हा थोडासा शांत आहे. पण याही ठिकाणचे वातावरणात थोडासा बदल होईल. जसजसे सिस्टीम चक्रीवादळाचा जो प्रभाव असेल तो विदर्भाच्या आसपास येईल, तसं तसं राज्यातील दक्षिणेकडील भागांमधून पुन्हा एकदा वाऱ्याचा वेग उद्यापासून वाढेल. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये येत्या काही दिवसात वाऱ्याचा वेग हा वाढेल.
पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास, अमरावतीच्या आसपास पावसाची शक्यता वाढत जाईल. म्हणजे रात्री उशिरा ते उद्या पहाटे किंवा सकाळच्या प्रहरामध्ये पावसाची शक्यता नागपूर, भंडारा, गोंदियाकडे अधिक आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी परभणी, जालना, बीड, अहिल्यानगरचे उत्तरेकडील पूर्वेकडील भाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली जा हा जो भाग आहे, परभणी हा भाग आहे, या ठिकाणी आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागांमध्ये विशेष करून मध्यम ते जोरदार सरी राहतील, पण हाही पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर थोडीफार शक्यता धाराशिव, सोलापूर, लातूरच्या हे भागांमध्ये मध्यम पाऊस बरसण्याची आहे, खास करून सोलापूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये. इतर ठिकाणी विशेष शक्यता नाही. धाराशिवमध्ये सुद्धा मोठ्या पावसाचा अंदाज नाही, मात्र थोडाफार पाऊस तरी होतील. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे बरेचसे भाग, अहिल्यानगरचे पश्चिमेकडील भाग असतील या ठिकाणी किंवा दक्षिणेकडील अहिल्यानगरचे भाग आहेत, या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एखाद्या ठिकाणी थोडाफार पाऊस होऊ शकतो, नाहीतर पाऊस होण्याचा अंदाज सध्या कमी आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.